नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बुद्धगया महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूंना सोपवावे, आकाशदादा शिरसाट. पाहूया सविस्तर वृत्तांत. तथागत भगवान गौतम बुद्धांनी दुःखमुक्तीचा मार्ग याच ठिकाणावरून शोधून काढला आहे व या ठिकाणी सध्या जी प्रस्थापित मनुवादी मंडळी आहे ही गैरबौद्ध आहेत. त्यांना बाजूला सारून हे महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावे, जेणेकरून या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांचे विचार प्रसारित होतील. गेल्या अनेक वर्षापासून बौद्ध धर्मियांची मागणी आहे की हे बौद्ध विहार मनुवाद्यापासून मुक्त करून बौद्ध धर्मियांच्या ताब्यात देण्यात यावे, असे विचार सम्राट अशोक सेनेचे संस्थापक अध्यक्ष आकाशदादा शिरसाट यांनी प्रत्यक्ष श्री बुद्धगया येथे मांडले आहेत. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये टाईप करून कळवा, जरूर जरूर कळवा. पाहूयात बुद्धगया महाबोधी विहार येथील काही क्षणचित्रे.
फोन आला.
अरे बापरे.
फोन आला.
सभी अपने इलेक्ट्रॉनिक डिवाइस को पहले दोनों में काउंटर से जमा करें, उसके बाद ही मंदिर में प्रवेश करें.
गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून महाबोधी महाविहार मुक्तीसाठी मोठ्या प्रमाणात हे आंदोलन चालू आहे. जगभर या आंदोलनाला पाठिंबा दिला जात आहे. या आंदोलनाला आम्ही सुद्धा आज सामील झालो. 1949 BT act या ठिकाणी रद्द झाला पाहिजेत या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसापासून बौद्ध भिक्षूच्या वतीनं हे आंदोलन चालू आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही हेच आवाहन करतो की ज्या पंड्यांनी त्या ठिकाणी ताबा केला तो तात्काळ ताबा हटला पाहिजेत आणि महाबोधी महाविहार हे फक्त बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात दिलं पाहिजेत. गेल्या
आपण बघतात की महाराष्ट्रातील संपूर्ण या बौद्ध बांधवांच्या तीव्रता, त्यांच्या मनात असलेली महाबोधी विहारांच्या संबंधाने प्रकर्षाने असलेली आस्था, या संबंधाने ब्राह्मणांच्या हातातून हे महाविहार मुक्त व्हावं यासाठी समस्त महाराष्ट्रीयन बौद्धजन इथे एकत्रित झालेले आहेत. माझा एक प्रश्न आहे की हे आंदोलन जर उग्र स्वरूप धारण करत असेल तर आपलं म्हणणं काय असणार आहे?
हे आंदोलन जरी उग्र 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 म्हणजे या आंदोलनाला जरी हिंसेचं वळण लागलं तर नक्कीच याच्यात बौद्ध भिक्षूंचा विजय होईल, कारण की बौद्ध भिक्षूंच्या पाठीशी संपूर्ण देशाचा हा भीमसैनिक खंबीरपणे उभा आहे. आमच्या जीवात, आमच्या जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत यासाठी आम्ही लढाई लढू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात मोठी क्रांती केली. ज्या ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती केली, ज्या ज्या वेळेस आमच्या लोकांनी हा निळा झेंडा हातात घेतला, त्या त्या वेळेस या देशात मोठी क्रांतीची सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हातात पेन घेतला त्यावेळेस या देशाचा भारतीय राज्यघटना लिहिल्या गेली. आमच्या समाजानं ज्यावेळेस तलवारी हातात घेतल्या त्यावेळेस भीमा गोरेगावचं युद्ध झालं. हे या मनुवाद्यांनी लक्षात घेतलं पाहिजेत आणि महाबोधी महाविहार तात्काळ बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात दिलं पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला आम्हाला बुद्ध धम्माची दीक्षा दिली. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात बौद्धमय असं वातावरण निर्माण झालं आणि त्या बाबासाहेबांची लेकरं आज इथे बौद्ध मोठ्या संख्येने या महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संबंधाने प्रकर्षाने आज उपस्थित झाले असतील आणि या संबंधाने मागील 80 दिवसापासून एक उपोषण सुरू आहे की हे महाविहार बौद्धांच्या ताब्यात यावं. या संबंधाने बौद्धांची काय पुढे भूमिका असणार आहे, थोडक्यात आपण कथन करावं.
बौद्धांची हेच भूमिका आहे की जोपर्यंत महाबोधी महाविहार मुक्त होत नाही तोपर्यंत हे लढाई चालूच राहणार. यासाठी की आंतरराष्ट्रीय देशातून जो पैसा येते तो पैसा या इथल्या ट्रस्टच्या या मनुवाद्यांना हडप करायचा आहे आणि त्याच्यावर आपली दुकानदारी चालवायचा आहे. हेच या
आपण बघत आहात की आंतरराष्ट्रीय जी काही मदत धम्मदानाच्या माध्यमातून जो पैसा येतो तो इथे ब्राह्मण व्यवस्था हडपते आणि तो हडपू नये, तो बौद्धांच्याच ताब्यात असावा. त्या पैशातून बौद्धांचा मोठ्या
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.